नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मागच्या तीन वर्षाच्या पीक विम्याच्या वाटपा संदर्भामध्ये एक महत्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की खरीप हंगाम दोन हजार बावीस, खरीप हंगाम दोन हजार तेवीस आणि खरीप हंगाम दोन हजार चोवीस म्हणजे मागच्या तीन वर्षाचा ज्या ज्या शेतकऱ्यांना पीक विमा भेटला नव्हता, ज्या ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा मंजूर होता, अशा शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये विमा कंपनीच्या माध्यमातून पीक विमा जमा करायला सुरुवात झालेली आहे. मागच्या दोन दोन दिवसापासून या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. आता तुमचा पीक विमा मिळणार का किंवा कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये यंदाचा सरसकट पीक विम्याचं वितरण सुरू आहे या संदर्भात आपण महत्वाची अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून या मागच्या तीन वर्षाच्या पीक विम्याच्या वाटपा संदर्भामधलं तुम्हाला संपूर्ण अपडेट कळेल. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे अहिल्यानगर जिल्हा. मित्रांनो, अहिल्यानगर जिल्ह्याचं मोठ्या प्रमाणामध्ये खरीप दोन हजार बावीस असेल, दोन हजार तेवीस असेल किंवा दोन हजार चोवीस असेल, मागच्या तीन वर्षामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं होतं. मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांनी क्लेम केले होते. काही शेतकऱ्यांना अग्रिमचा पीक विमा भेटला, काही शेतकऱ्यांना वैयक्तिक क्लेमचा पीक विमा भेटला, तर काही शेतकऱ्यांना उर्वरित त्यांचा पंच्याहत्तर टक्के पीक विमा भेटला, परंतु काही शेतकऱ्यांना एकही रुपया पीक विमा भेटला नाही. परंतु त्यांची पोर्टलवरती गेल्यावर त्यांची अमाऊंट एवढी मंजूर आहे असे दाखवत होतं, परंतु त्यांच्या खात्यामध्ये ही अद्यापही रक्कम जमा झाली नव्हती. पण आपण जर पाहायला गेलं तर अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा ज्या ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा मंजूर होता पण त्याच्या त्यांच्या खात्यामध्ये जमा झाला नव्हता, तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अखेर पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे, ज्याच्यामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा समावेश आहे. त्यानंतर बीड जिल्ह्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांचा दोन हजार बावीस, तेवीस, चोवीस मागच्या तीन वर्षाचा जो काही पीक विमा वाटप बाकी होतं ते सुद्धा पीक विमा वाटपाला अखेर सुरुवात झालेली आहे. त्यामुळे बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सुद्धा अत्यंत आनंदाची बातमी आहे. त्यानंतर सोलापूर जिल्हा, आता अहिल्यानगर जिल्ह्याप्रमाणे सोलापूर जिल्ह्यातील शेतकरी सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं होतं. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा दोन हजार बावीस असेल, दोन हजार तेवीस असेल, म्हणजे जो जो मागचा तुमचा पीक विमा थकीत होता पण तुमच्या खात्यामध्ये आला नव्हता, तुम्हाला मंजूर होता, तर असा पीक विमा तुमच्या खात्यामध्ये मागच्या दोन दिवसापासून वाटपाला सुरुवात झालेली आहे. याचबरोबर ज्या ज्या शेतकऱ्यांचा आंबिया बहारचा पीक विमा मंजूर होता, त्यांचा क्लेम सेटलमेंट होतं, पण त्यांच्या खात्यामध्ये पीक विमा वाटप नव्हता, कारण की तुम्हाला पीक विमा मंजूर होता. मग असा ज्या ज्या शेतकऱ्यांचा आंबिया बहारचा सुद्धा पीक विमा असेल तर ते देखील सुद्धा वाटपाला सुरुवात झालेली आहे. त्यानंतरचा महत्वाचा जिल्हा आहे मित्रांनो नांदेड जिल्हा. आता नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये दोन हजार बावीस ला शेतकऱ्यांचा पीक विमा मंजूर होता, तेवीस ला सुद्धा मंजूर होता आणि चोवीस ला तर मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा मंजूर होता, परंतु विमा कंपनीच्या माध्यमातून पीक विम्याचं वाटप झालं नाही. मग अशा प्रकारे ज्या शेतकऱ्यांचं पीक विम्याचं वाटप बाकी होतं अशा प्रकारे ते वाटपाला सुरुवात झालेली आहे. आता यानंतरचा जिल्हा आहे मित्रांनो धाराशिव जिल्हा. मित्रांनो, धाराशिव जिल्ह्याची याचिका कोर्टामध्ये होती, नंतर शेतकऱ्यांच्या बाजूने निकाल लागला, नंतर विमा कंपनीच्या माध्यमातून पीक विमा देतो अशी मंजुरी भेटली. त्यानंतर आता हे धाराशिव जिल्ह्याचा जे जे शेतकऱ्यांचा पीक विमा पेंडिंग होता, थकीत होता, तर तो वाटपाला सुरुवात झालेली आहे आणि व्याजासकट धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा पीक विमा भेटणार आहे. धाराशिव आणि परभणी जिल्हा म्हणजे धाराशिव आणि परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा जो काही मागचा पीक विमा थकीत होता तर तो पीक विमा या जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात होणार आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे मित्रांनो लातूर जिल्हा. आता मित्रांनो लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर होता. लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं मुख्य पीक म्हणजे सोयाबीन आणि सोयाबीन या पिकाचा मोठ्या प्रमाणामध्ये काही शेतकऱ्यांना अग्रिमचा पीक विमा भेटला, काही शेतकऱ्यांना वैयक्तिक क्लेमचा पीक विमा भेटला, परंतु बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना त्यांचा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा मंजूर होता परंतु त्यांना भेटला नाही. मग अशा शेतकऱ्यांना सुद्धा त्यांचा जो पीक विमा बाकी होता त्यांच्या खात्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे. आता ज्यांना भेटला होता त्यांना परत भेटणार नाहीये, परंतु ज्यांना भेटलाच नव्हता तर त्यांच्या खात्यात वाटपाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो असाच एक जिल्हा आहे तो म्हणजे बुलढाणा जिल्हा. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये दोन हजार बावीस असेल, तेवीस असेल किंवा मागचं वर्ष दोन हजार चोवीस असेल, या तीन वर्षाचा पीक विमा मोठ्या प्रमाणामध्ये मंजूर होता. कोणाला बावीसचा मंजूर होता, कोणाला तेवीसचा होता, कोणाला चोवीसचा होता, पण विमा कंपनीच्या माध्यमातून हा वाटप झाला नव्हता. कारण की विमा कंपनीच्या माध्यमातून कारण दाखवलं जात होतं की राज्य सरकारचं अनुदान आम्हाला भेटलं नाही, परंतु कोणतंही कारण न दाखवता आता विमा कंपनीच्या माध्यमातून हे पीक विम्याचं वितरण सुद्धा या जिल्ह्यामध्ये ज्या शेतकऱ्यांचं बाकी होतं तर त्या शेतकऱ्यांना वाटपाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो यानंतरचा जिल्हा आहे तो म्हणजे अमरावती. मित्रांनो अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा ज्या ज्या शेतकऱ्यांचा आंबिया बहारचा पीक विमा असेल किंवा ज्या ज्या शेतकऱ्यांचा फळपीक विमा असेल तर ते तर वाटपाला सुरुवात झालेलीच आहे. किंवा खरीप दोन हजार बावीस तेवीस सोयाबीन असेल, कपाशी असेल, कपाशीचा सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचा पीक विमा मंजूर होता परंतु वाटप झाला नाही. मग अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचं वाटपाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो त्यानंतरचा महत्वाचा जिल्हा म्हणजे नाशिक जिल्हा. मित्रांनो नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचा फळपीक विमा मंजूर होता परंतु मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना हा वाटप झाला नव्हता, परंतु अखेर तो सुद्धा आंबिया बहार असेल किंवा फळपीक विमा असेल नाशिकचा तर तो वाटपाला सुरुवात झालेली आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे मित्रांनो जळगाव जिल्हा. आता जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचा फळपीक विमा मंजूर होता पण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरण झालं नाही. मग आता ते अखेर हे वाटपाला सुरुवात झालेली आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे मित्रांनो हिंगोली जिल्हा. आता मित्रांनो खरीप हंगाम दोन हजार चोवीस चा मोठ्या प्रमाणामध्ये हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हेक्टरी तीस तीस हजार, कोणाला पस्तीस पस्तीस हजार रुपये पीक विमा जमा झाला तर कोणाला एकही रुपया पीक विमा जमा झाला नाही. मग अशा हिंगोली जिल्ह्यातल्या ज्या ज्या शेतकऱ्यांना दोन हजार चोवीस चा पीक विमा भेटलाच नव्हता किंवा दोन हजार बावीस तेवीस चा भेटलाच नव्हता, त्यांना मंजूर होता, त्यांना अमाऊंट दाखवत आहे पण त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे आलेले नाहीयेत. मग अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचं वाटप या जिल्ह्यामध्ये सुद्धा आता सुरू झालेलं आहे. पण सगळ्या शेतकऱ्यांना भेटेल असं होत नाही, कारण की काही शेतकऱ्यांना भेटलेलं असतंय, काही शेतकऱ्यांना भेटलेलं नसतंय, असं असतं. त्याच्यानंतरचा जिल्हा आहे मित्रांनो यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा मंजूर झालेला होता पण तो वाटप झाला नव्हता. पण खरीप दोन हजार बावीस तेवीस चोवीस म्हणजे काही शेतकऱ्यांना अग्रिमचा भेटला, काही शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के बाकी आहे, काही शेतकऱ्यांना वैयक्तिक क्लेमचा बाकी आहे. मग अशा ज्या ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा बाकी आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचं वाटप जे आहे ते होणार आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे मित्रांनो अकोला जिल्हा. आता अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये खरीप दोन हजार बावीस असेल, खरीप दोन हजार तेवीस असेल किंवा खरीप दोन हजार चोवीस असेल किंवा रब्बी दोन हजार चोवीस असेल, कारण की रब्बीचा सुद्धा मोठ्या प्रमाणात अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी क्लेम केले होते आणि ते क्लेम सेटलमेंट सुद्धा झालेले होते. मग अशा शेतकऱ्यांचा पीक विमा जो बाकी होता तर तो वाटपाला सुरुवात झालेली आहे. आता यानंतरचा जिल्हा आहे मित्रांनो तो म्हणजे वाशिम जिल्हा. आता वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचा पीक विमा बाकी आहे. अशा या सर्व शेतकऱ्यांना जो पीक विमा बाकी आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमाच्या वितरणाला सुरुवात झालेली आहे. आता एकंदरीत पुढचे काही जिल्हे ज्याच्यामध्ये महत्वाचे जिल्हे आहेत. आता वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा काही म्हणजे फळपीक विमा बाकी होता, म्हणजे फळपीक विमा किंवा आंबिया बहारचा जो पीक विमा शेतकऱ्यांना ऑलरेडी मंजूर होता तर तो वाटपाला सुरुवात झालेली आहे. किंवा खरीप बावीस तेवीस म्हणजे सोयाबीन, कापूस, मूग, उडीद, तूर म्हणजे इतर पिकांचा सुद्धा पीक विमा जो बाकी होता तर तो वाटपाला सुरुवात झालेली आहे. ज्याच्यामध्ये वर्धा जिल्ह्याचा समावेश असेल, सांगली असेल, नागपूर असेल, चंद्रपूर असेल किंवा बाकी संपूर्ण महाराष्ट्रातले जिल्हे म्हणजे त्याच्यामध्ये एका जिल्ह्याचं कोणतं नाव घेणं बी म्हणजे राहिलं तर त्याच्यामध्ये तुम्ही समजून घेऊ शकता. ठाणे असेल, रायगड, गोंदिया, कोल्हापूर, त्यानंतर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, छत्रपती संभाजीनगर जिल्हा असेल किंवा रायगड जिल्हा असेल. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याची सुद्धा याचिका कोर्टामध्ये गेली होती. विमा कंपनीने पीक विमा नंतर देतो म्हणलं, नंतर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये हा सुद्धा पीक विमा जो बाकी होता म्हणजे बावीस तेवीस किंवा चोवीस चा तो सुद्धा आता वाटप होणार आहे. त्यानंतर जालना जिल्ह्यात सुद्धा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना पीक विमा वाटप बाकी होतं, ते सुद्धा आता ज्या शेतकऱ्यांचा ऑलरेडी मंजूर होता पण त्यांच्या खात्यामध्ये आला नव्हता तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर रत्नागिरी जिल्हा असेल किंवा सिंधुदुर्ग असेल या सर्व जिल्ह्यांचा समावेश आहे. म्हणजे एकंदरीत मित्रांनो ज्या ज्या शेतकऱ्यांना खरीप हंगाम दोन हजार बावीस असेल, खरीप हंगाम दोन हजार तेवीस असेल, खरीप हंगाम दोन हजार चोवीस असेल किंवा ज्या ज्या शेतकऱ्यांचा आंबिया बहारचा पीक विमा असेल किंवा ज्या ज्या शेतकऱ्यांचा फळपीक विमा असेल पण तो मंजूर होता, त्यांना पोर्टलवरती अमाऊंट दाखवत आहे पण त्यांच्या खात्यामध्ये पीक विमा आला नाही. आणि याचं कारण दाखवलं जात होतं की राज्य सरकारच्या माध्यमातून राज्याची सबसिडी म्हणजे अनुदान, राज्य हिस्सा अनुदान आलं नाही असं विमा कंपनीच्या माध्यमातून कारण दाखवलं जात होतं. परंतु अखेर आंबिया बहार असेल, फळपीक विमा असेल किंवा ज्यांचा रब्बी खरीपचा पीक विमा बाकी होता तर त्यांचा पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. ही अत्यंत शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. आता याच्या व्यतिरिक्त आणखीन काय अपडेट आलं तर आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून नक्कीच घेण्याचा प्रयत्न करूया. या माहितीसह मी तुर्तास इथे थांबतो. तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.